लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita येथे इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल सेलमार्फत प्रॉब्लेमसॉल्विंग अॅण्डआयडिएशन या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा दिमाखात पार पडली. या कार्यशाळेस प्रमुख वक्ते म्हणून सांगलीचे श्री रणधीर पटवर्धन, चीफ कन्सल्टंट, नर्मदा मॅनेजमेंट उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना क्रिएटिव्हिटी, डिझाईन थिंकिंग, टीमवर्क आणि इनोव्हेटिव्ह समस्या निराकरण यांचे व्यावहारिक धडे दिले. विविध गटचर्चा, ब्रेनस्टॉर्मिंग आणि आयडिएशन ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये सृजनशीलता, आत्मविश्वास, नवे दृष्टिकोन विकसित केले. या कार्यशाळेत अभियांत्रिकी तसेच डिप्लोमा विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नवीन संधी शोधणे, नेतृत्व गुण विकसित करणे, आजीवन शिक्षणाची वृत्ती जोपासणे या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत परिणामकारक आहे. या कार्यशाळेत संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संचालक श्री पी. टी. पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, आर्थिक संचालक श्री रविराज सूर्यवंशी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन प्राचार्य डॉक्टर PS. Patil, सेलचे प्रमुख डॉक्टर सुरेशकुमारजी कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाचे समन्वय प्राध्यापक अंकिता निकाळजे, प्राध्यापक सीमा पाटील यांनी उत्कृष्टपणे पार पडले. यावेळी सर्व विभागीय समन्वयक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.